जयंत पाटील विरोधी आघाडीत बिघाडी, गटनेत्यांच्या भूमिका वेगवेगळ्या असल्याने परिणाम. एकीकडे आमदार जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ईश्वरपुरातील प्रभागानुसार उमेदवारी देण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे, तर दुसरीकडे मात्र गटनेत्यांच्या भूमिका वेगवेगळ्या असल्याने विकास आघाडीमध्ये सध्या तरी बिघाडी झाली आहे. एकमत होण्यासाठी खमके नेतृत्व नसल्याने विकास आघाडी होण्यास विलंब लागतो आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी आनंदराव मलगुंडे प्रचाराला लागलेले आहे. दिनांक सात रोजी प्रभागानुसार मुलाखती सुरू केल्या आहेत आणि याउलट भाजपमध्ये दुफळी झाल्याने महाडिक, डांगे गट आणि रयत क्रांती संघटना एकत्रित येऊन सावकार कॉलनीमध्ये मुलाखतीचे आयोजन केले आहे. यावेळी आमदार सुरेश खाडे, सदाभाऊ खोत आणि पृथ्वीराज देश देशमुख, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राहुल महाडिक यांनी नगराध्यक्षपदासह इच्छुक नगरसेवकांच्या चर्चा करून अर्ज घेतलेत. या उलट उरुण परिसरातून भाजपचे ज्येष्ठ माजी नगरसेवक विक्रम पाटील यांनी आपल्या निवासस्थानी भाजपमधीलच इच्छुक उमेदवारांचे अर्ज घेतले. त्यामुळे सध्या तरी भाजपमध्ये अंतर्गत मतभेद असल्याचे स्पष्ट झाले. विकास आघाडीतील शिंदे सेनेचे जिल्हाध्यक्ष आनंदराव पवार यांनी पालिका निवडणुकीची तयारी केली असून वेळ आल्यास सर्व मित्रपक्षांना सोबत घेऊन लढू, अन्यथा सर्वच प्रभागातून स्वतंत्रपणे लढू असा इशारा विकास आघाडीस दिला आहे. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील आणि माजी राज्यमंत्री शिवाजीराव नाईक यांनी राष्ट्रवादीकडून इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या मुलाखती या अगोदरच घेतलेल्या आहेत. फक्त विल विकास आघाडीची मूठ बांधल्यानंतर उमेदवारी जाहीर करतील असा राजकीय वर्तुळातून अंदाज व्यक्त केला जातो आहे. एकंदरीत सर्वच पक्षातील गटनेत्यांच्या भूमिका वेगवेगळ्या असल्याने सध्या तरी आघाडीची बिघाडीचे चित्र दिसून येत आहे. त्यामुळे या नेत्यांना एकत्रित आणण्यासाठी खमक्या नेतृत्वाची आवश्यकता आहे.